विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली होती. साधारणतः 2.5 कोटी महिला ह्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. लाडकी बहीण योजनेचा निवडणुकीच्या अगोदर 1,500चा हप्ता हा महिलांना पडत होता, परंतु महायुती सरकारच्या सांगण्याप्रमाणे निवडणुकीनंतर महिलांना 2100 रुपयाचा हप्ता दिला जाणार होता असं बोललं जात होतं. परंतु आता महिलांना खरंच 2100 रुपयाचा हप्ता दिला जाईल का? माध्यमांवर चालू असलेल्या माहितीनुसार खरंच लाडकी बहीण योजना बंद होणार का? नेमक्या कोणत्या लाभार्थ्यांची नावं हे आता योजनेतून काय आहे विषय विस्तारानं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मंडळी, मी दिनेश, माहिती पुस्तके आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. गुरुवारी सकाळी नवीन मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीनंतर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे या माध्यमांशी बोलताना म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेचे आता जे अर्ज आहे त्यांची पुन्हा पडताळणी ही केली जाणार आहे आणि ज्यांचे हे कागदपत्र आता बनावटी वाटणार आहेत त्यांची नावं या योजनेमधून काढून घेतली जाणार आहे. तसेच या खालील 5 निकषांप्रमाणे जे लाभार्थी योजनेला पात्र ठरतील त्यांनाच या योजनेचा लाभ यानंतर दिला जाणार आहे. तर काय आहेत हे निकष आपण जाणून घेऊया. तर आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे निकषांपैकी पहिला निकष असा आहे की जर तुमच्या उत्पन्नात वाढ होऊन तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखाच्या वर गेला असेल तर तुम्ही आता या योजनेला पात्र ठरणार नाही. जर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर असेल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच तुमच्या आधार कार्ड आणि बँक खात्यातील नावामध्ये तफावत जर आढळत असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ आता हा मिळणार नाही. जर तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती ही सरकारी कर्मचारी असेल किंवा आता नवीन लागली असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणं बंद होणार आहे. आणि यानंतर शेवटचा निकष असा आहे, जर तुमच्या कुटुंबात इंटरस्टेट मॅरिड कोणी असेल, म्हणजे बाहेरील राज्यात कोणी लग्न करून गेला असेल किंवा बाहेरून राज्यातून महाराष्ट्रात कोणी लग्न करून आलेला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ हा आता मिळणं बंद होणार आहे. तसेच पिवळा आणि केशरी राशन धारकांना सरसकट या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. आणि काही निकष असे आहे की जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल तर फरकाची किंमत ही तुम्हाला दिली जाणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल, त्या योजनेमध्ये तुम्हाला 1000 रुपये मिळत असतील तर वरचा जो फरक आहे 500 रुपयांचा तोच तुम्हाला या योजनेमार्फत दिला जाणार आहे असं सांगितलं जाते. तर मंडळी, या योजनेमधून तुमचं नाव वगळणार का, कोणाकोणाचं नाव वगळले जातील असं तुम्हाला वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, व्हिडिओमधील माहिती थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.